नमस्कार माझे शेतकरी भावांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच महाराष्ट्रातील बाजारभाव, शेतीविषयी योजना व इतर सर्व महत्त्वपूर्ण माहिती सर्वात अगोदर बघण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तज्ज्ञांच्या माहितीनुसार झालेली कापसाची घट, कापसाच्या पिकाचे नुकसान आणि आयात शुल्क रद्द केल्याचा दुहेरी परिणाम, याचा थेट परिणाम आपल्याला कापसाच्या भावावर दिसून येणार आहे. भविष्यामध्ये कापसाला कितीपर्यंत भाव राहू शकतो देखील याच्यावरच अवलंबून आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. देशातील बाजारात नवीन कापसाची आवक सुरू झाली असून दर हमीभावापेक्षा प्रति क्विंटल हजार ते दीड हजार रुपयांनी कमी आहेत. उत्पादन घटण्याची शक्यता आणि आयात शुल्क रद्द करण्याचा दुहेरी परिणाम बाजारभावावर दिसून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपला कापूस हमीभाव केंद्रावर विकण्याचा विचार करावा असे आवाहन तज्ज्ञांनी केले आहे. देशातील काही राज्यांमध्ये नवीन कापसाची आवक बाजारात सुरू झाली आहे. मात्र शेतकऱ्यांच्या चिंतेत भर घालणारी बातमी म्हणजे या कापसाला हमीभावापेक्षा प्रति क्विंटल हजार ते पंधराशे रुपये कमी दर मिळत आहे. सध्या पंजाब, हरियाणा आणि राजस्थान या उत्तरेकडील राज्यांमध्ये कापसाची आवक वाढली असून तेथे कापसाला प्रति क्विंटल सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपये रुपयांपर्यंत भाव मिळत आहे. यावर्षी देशात कापसाची लागवड कमी झाली आहे. तसेच अनेक राज्यांमध्ये पावसामुळे पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे कापूस उत्पादनात घट होण्याचा अंदाज अमेरिकेच्या कृषी विभागासह यू एस डी ए देशातील उद्योजकांनीही वर्तवला आहे. असे असतानाही बाजारात मात्र दबावात आहेत. याची प्रमुख कारणे म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात मंदी आणि केंद्र सरकारने कापूस आयातीवरील अकरा टक्के शुल्क काढून टाकण्याचा घेतलेला निर्णय. आयात शुल्क रद्द केल्याने देशात कापसाची आयात वाढली असून याचा थेट परिणाम देशांतर्गत बाजारभावावर होत आहे. केंद्र सरकारने यावर्षी लांब धाग्याच्या कापसासाठी रुपये आठ हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल तर मध्यम धाग्याच्या कापसासाठी सात हजार सातशे दहा रुपये प्रति क्विंटल हमीभाव जाहीर केला. मात्र सध्याचे बाजारभाव याच्या खूप खाली आहेत. सध्याच्या परिस्थितीत कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी काय करावे याबाबतच तज्ज्ञांनी महत्त्वाचा सल्ला दिला आहे. सी सी आयला कापूस विका. बाजारभाव दबावात असल्याने शेतकऱ्यांनी शक्यतो आपला कापूस भारतीय कापूस महामंडळ हमीभावाने विकण्याचे नियोजन करावे. यामुळे किमान हमीभाव तरी पदरात पडेल. सी सी आय बारा टक्क्यांपर्यंत ओलावा असलेला कापूस खरेदी करते. सध्याच्या पा पावसाळी वातावरणामुळे आणि आगामी थंडीमुळे कापसाला ओलावा जास्त असू शकतो. त्यामुळे कापूस विकायला नेण्यापूर्वी तो योग्य प्रकारे वाळवणे आवश्यक आहे. सी सी आयला कापूस विकण्यासाठी कपास किसान या ॲपवर ऑनलाईन नोंदणी करणे अनिवार्य आहे. देशातील सुमारे साठ लाख कापूस उत्पादकांनी आतापर्यंत सोळा लाख शेतकऱ्यांनी नोंदणी केली, अशी माहिती सी सी आयने दिली आहे.
सी सी आयने एक ऑक्टोबर एक ऑक्टोबरपासून पंजाब, हरियाणा आणि राजस्थान खरेदी केंद्र सुरू केली आहेत. महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेशात पंधरा ऑक्टोबरपासून तर कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये एकवीस ऑक्टोबरपासून खरेदी केंद्र सुरू करण्याचे सी सी आयचे नियोजन आहे. यावर्षी देशभरात पाचशे पन्नास खरेदी केंद्र उघडले जाणार असून त्यांपैकी एकशे पन्नास केंद्र महाराष्ट्रात असतील. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती. अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिसणार आहे, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करा आणि तुमच्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.